ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. मनमाड चांदवड रोडवरील चांदवडच्या दुगाव परिसरामध्ये एका खाजगी नर्सरीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद झाला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड दहशत पसरली आहे. चांदवड तालुक्यामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. तीन दिवसांपूर्वी भडाणे इथे रामदास आहेर या शेतमजुरावरती बिबट्यानं हल्ला करून त्यांना ठार केलं होतं. तर राहुड इथे एका वयोवृद्ध महिलेवरती हल्ला करून त्यांना जखमी केलंय. अनेक ठिकाणी बिबट्याचे नागरिकांना दर्शन होत आहे. नागरिकांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. शेतकरी आणि शेतमजुरांना शेतीवरती कामं करणं अवघड होऊन बसलंय. त्यामुळे त्यांना शेतीसाठी काम करण्यास बाहेर पडता येत नाही. त्यामुळे शेतीची कामं रखडली आहेत. वनविभागानं तातडीनं या बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी केली जाते. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.